मिठू, मी आली लगेच बुबूला जेवायला मम्मम टाकून. बाबू बोलू नको हा, मी लगेच येते हा. काय ग सुटी, आली मी लगेच. काय ग तू तर काय, थांब ना जरा दोन मिनटं, गरम आहे ना जरा थांब, गरम गरम आहे बाबू, थांब जरा दोन मिनटं. सुटीचं जेवण आहे, अळणी डाळ, अन्न चिकन आणि भात आणि चपाती. गरम गरम खाणार आहे, पोटात आग होईल तुझ्या सुटे, थोडं थांब जा, मी आली लगेच जाऊ ना, मी येते जाऊन, टाटा. तू थांबा इथे, तिथेच बसा, मी येईपर्यंत तिकडेच बस. या पसारा किती पडलाय कामाचा. सुटू, मी येते लगेच. मिठू, हे मिठू, देऊन जाऊ का तुला? तू ऐकणारच नाही, मला माहिती आहे ना. बाहेर जायचंय, भूगला मम्मम टाकली आहे. खा बघ, मम्मम गोड लागते गॅस. तिला माझी शिटीला मम्मम गोड लागते. दाखव बाबू, थंड आहे, थांब, थंड होऊ दे जरा, बस खाली, थोडं गरम आहे, थांब. मी आली जरा बाहेरून जाऊन. मिठू, मी लगेच येते, बोलू नकोस. हे कामाचा पसारा आहे, रात्री दीड दीड वाजेमध्ये काम करते. हे बघा, ह्या तीन गोण्या भरून ठेवल्या पॅकिंगच्या. बाबू मी लगेच येते, माझी बायती लगेच येते, पटकन येते मम्मा, लगेच येते, हां लगेच येते, हा पटकन. टाटा बाबूल्या, टाटा मिठूल्या, टाटा मिठू, टाटा मिठू. येते लगेच, बोली ना, दोन मिनिटात येते, दोन मिनिटात बाबू, दोन मिनिटात येते, दोन मिनिटात येते, दोन मिनिटात मिठू लगेच येते हा. लाडूला मम्मम देऊन येते हा मम्मा. टाटा बाबू. लफडी करतोय हा मिठू. जेवायला टाकून येते बाहेर जाऊन. ये. अरे आज सगळेजण आहेत, वा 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 वा, शबाश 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 शबाश, सर्वजण आहेत आज. हे घे, अजून एक कुठे गेला? ए ए पाणी नाही तुला भेटला? हे खाणं, हे खाणं, ये हे खा. पिलो, तुला काय झालं, तुला काय झालं? उचकी लागली, ये बा.
अजून मला जेवायचं आहे, जेवली नाही अजून मी. ह्या लोकांना जेवायला टाकल्याशिवाय मी जेवत नाही. लाईट कमी का होते मोबाईलची काय माहिती. लाईट कमी होते मोबाईलची सारखी सारखी काय माहिती. रात्रीची मी तीन चार ठिकाणी जेवायला टाकते आणि सकाळची सात आठ ठिकाणी जेवायला टाकते. आले पिल्लू, ये. हॅलो, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा. बॅटरी कमी का होते मोबाईलची? हे घे. खा लवकर, खा. येऊ नको ना, येऊ नको ना, पाटणा येऊ नको ना, जा ना. लाडू लाडू, ठीक आहे, जा ना. मस्ती नाही, मस्ती नाही, खा ग बाबा. हे लोक खाऊन झाले असतील चिकन बिकन. ये पिलू, आज सर्व घाण गुण कचऱ्यामध्ये टाकले असेल. आले माझे पिल्लू. जाडू ये, ये लवकर. शी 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 शी. होय, मच्छी आणते. चल लवकर, चल मच्छी खायला, चल लवकर मच्छी खायला, चल लवकर. घरीच नेते त्याला. चल, तुमच्या घरी पाठवू का? तुम्हाला देऊ काय? चल चल. अच्छा, झाडू मोमोम खाणार आहे आता, झाडू मोमोम खाणार आहे आता. जेवलात काय? होय का? झाडू धुंबाड्या, झाडू धुंबाडा, हा झाडू आहे झाडू. कावलं नाही आणली वाटतं, कावलं नाही आणली अजून. हे काले चल काळू, हे काळू ये, ये लवकर. काळूला नाही यायचंय आज. काळू ये. काळू शॉर्टकट मध्ये रस्ता शोधला. खा चल. हा हे बघ आला, ये. आज चिकन भात आणलाय, ये लवकर. ए झाड्या, आमच्या झाड्या गुदुडिया गुदुडिया, झाडा गुदुडू गुदुडू, हा झाडा गुदुडू गुदुडू आहे. ये गुंजू गुंडे.
आमचं गुंडे गुंडे जाळा गुंडे आहे, हा जाळा गुंडे आहे. बघा केवढ्या झाड चालू आहे. पिल्लू पिल्लू काळू कुठे गेली? तुझ्यावर स्प्रे मारायला पाहिजे. काळू तुला स्प्रे आणायला पाहिजे मारायला. लाडू. शुभ रात्री यूट्यूब फॅमिली. बघा अजून मला जेवायचं आहे. ह्या लोकांना जेवायला दिल्याशिवाय मी जेवत नाही, कारण का व्हिडिओ काढणार आपल्याकडे कोण नाही आहे. स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढायला लागतात आपल्याला. संपला का बाबा? संपला का रे? काळू तू पण खा पिलू, खा लवकर लवकर. स्वीटीला ममम देऊन आले. चला बाय बाय, टाटा.